मंगळवार दिनांक 4 जून रोजी झालेल्या लोकसभा निवडणूक निकालांकडे सगळ्या देशाचे लक्ष हे लागले होते. देशात पुन्हा भाजपची सत्ता येणार की सत्तापालट होणार याबाबत नागरिकांमध्ये एक मोठी उत्सुकता दिसून येत होती. 2024च्या या निवडणुकांमध्ये भाजपला हवं तसं यश हे मिळालं नाही, परंतु निवडणुकीत भाजपला 240 जागांवर तर NDAला 292 जागांवर यश मिळालं आहे. तर त्याचबाबत दुसरीकडे पाहिले तर राहुल गांधींच्या नेतृत्वात Congress ने तब्बल 99 जागांवर तर इंडिया आघाडीने 234 जागांवर यश मिळवले आहे. तर आता पुन्हा narendra modi हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार का याबाबतच्या चर्चा आता जोरदार सुरू झाल्या आहेत. अशातच आता मराठमोळा अभिनेता Shashank Ketkar याने एक पोस्ट केली आहे. Shashank केतकरने त्याच्या इंस्टाग्रामवरून सोशल मीडियावरील एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये rahulgandhi आणि भारताचे पंतप्रधान narendra modi यांचा एक फोटो आहे आणि निवडणूक निकालावर भाष्य केलेले आहे. ही लोकशाही आश्चर्यचकित करणारी आहे. देशातील जनतेने दिलेला हा निर्णय भारतातील राजकारणात कायम लक्षात ठेवता येईल. त्यांनी NDAला पराभव भासू देणारं बहुमत दिलं आणि इंडिया आघाडीचा असा पराभव केला की ते विजयी झाले, असं या पोस्टमध्ये जणू काही लिहिले आहे. ही पोस्ट Shashank केतकरने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीला शेअर केली आहे आणि त्यावरच त्याचे स्वतःचे मत देखील त्याने मांडले आहे. कृपा करून आम्हाला जगायला सुरक्षित, प्रगत, स्वच्छ आणि आनंदी देश द्या, असं शशांकने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या पोस्टमध्ये त्याने भाजप आणि Congress च्या सोशल मीडिया अकाउंटला देखील टॅग केलं आहे. सध्या ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. म्हणजेच एकंदरीत आता मराठमोळा कलाकारांनी देखील राजकारणात थोडा रस दाखवायला सुरुवात केली आहे. ब्युरो रिपोर्ट, गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.